तात्या, तुमच्या विचाराचा आणि तुम्ही मांडलेल्या मुद्द्याचा जरूर विचार सगळे करतात, पण अजून तुमची उद्धव साहेबांबरोबर कधी बसण्याचा योग आला नाही. तो योग महादेवांना बाबर, विजयराव देशमुख आणि मी तिघांनी अनुभवलेले. कारण उद्धव साहेब कुठली गोष्ट वेगमध्ये घेत नाही. तुम्हाला मतदारसंघ का सोडायचा त्याचं तिघांचं आमचं तिथं एकत्रित त्यांनी शाळा घेतलेली. का तुम्हाला द्यायचा? तुमचे गटप्रमुख तयार आहेत का? 394 याद्या आहेत, सॉरी 494, त्याच्यावरती तुमचे गटप्रमुख तयार आहेत का? तुमच्या शाखा सक्षम आहेत का? 5,82,000 मतांचा हा मतदारसंघ आहे vidhansabha. चिंचवड नंतरचा Pune जिल्ह्यातला सगळ्यात मोठा मतदारसंघ हडपसर. मग ह्याच्यात तुमची पक्ष संघटनेची बांधणी काय? कशाच्या जोरावर तुम्हाला vidhansabha द्यायचा? तर याचं उत्तर पण आपल्याला देता आलं पाहिजे. आणि जर मतदारसंघच आपल्याला पाहिजे असेल तर येत्या 8 दिवसामध्ये आपण आपले गटप्रमुख दिले पाहिजे. ठीक आहे, आजच्या या चालू परिस्थितीला लोकसभेची निवडणूक झाली, त्याच्यात सगळ्यात जास्त गटप्रमुख आपले बसले होते, हेही आपल्याला मान्य आहे, वस्तुस्थिती आहे. कारण अमोलजींना माहिती आहे, डॉक्टर खासदार अमोल कोल्हेंनी सुद्धा सांगितलं होतं की या विधानसभेमध्ये माझे म्हणजे चालू विद्यमान आमदार तिकडे गेलेत, 17 पैकी 14 नगरसेवक तिकडे गेलेत, त्याच्यामुळे त्यांची यंत्रणा इथं लागणार नव्हती हे त्यांनी प्रामाणिक सांगितलं होतं. आणि त्यांनी सांगितल्यानंतर आपण आपली सगळी यंत्रणा त्यांना शब्द दिला होता की तुम्हाला 19च्या निवडणुकीत विधानसभेत रोखायचं काम पण शिवसेनेने केलं आणि तुम्हाला ते लीड तोडून आम्ही प्लस लीड देण्याचं काम पण शिवसेनाच करणार. 5370 मतांचं लीड पण आपणच तोडलं आणि 13,389चं लीड सुद्धा या मतदारसंघात शिवसेनेनेच दिलं. करा, शिवसेनेचे या व्यासपीठावरती नगरसेवक किती, समोर आता पवार साहेबांच्या गटाचे नगरसेवक किती, आणि ह्याचा सगळ्या सारांश विचार करून तुम्ही हा मतदारसंघ आम्हाला द्यायचा का नाही द्यायचा हे पक्षप्रमुखांसमोर तुम्हाला अहवाल आम्ही सगळे दिलेले आहेत. नगरसेवक किती आहेत, माजी नगरसेवक किती आहे, पक्ष संघटनेमध्ये आता सध्या परिस्थितीमध्ये किती पदाधिकारी कार्यरत आहेत, गटप्रमुखांचा अहवाल आम्ही तुम्हाला 19ला स्वतः महादेवांना बाबरांनी, मी, विजयरावांनी आम्ही बसून एकत्रित दिला होता. यावेळेलाही तुम्हाला आम्ही सगळ्या 494 याद्यांचा गटप्रमुख किमान 80% पर्यंत नेऊ, कारण हे वास्तव मांडलं पाहिजे. सगळेच्या सगळे गटप्रमुख देणं शक्य होत नाही. काही ठिकाणी मोठ्या सोसायटी असतात, टाउनशिप असतात, तिथं गटप्रमुख मिळणं कठीण जातं. हे वास्तव पण आपण स्वीकारलं पाहिजे. आणि मतदारसंघ पाहिजे, मिळाला पाहिजे, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, सगळं मान्य आहे, पण त्याच्यासाठी आपण प्रयत्न पण केले पाहिजेत ना. आपण भाषण करून आपल्याला मतदारसंघ मिळणार आहे का? तर नाही मिळणार.
उद्या टेबलवरती बसल्यानंतर तिन्ही पक्षांचे जे प्रमुख लोक आहेत वाटाघाटीमध्ये, म्हणजे उद्धव साहेबांनी सांगितलेला एक तुम्हाला किस्सा सांगतो. ज्या वेळेला राऊत साहेबांनी आपल्या तिघांच्या समोर आग्रह केला की नाही हडपसर आपल्याला मिळालंच पाहिजे, तर ते म्हटले 40 गद्दार निघून गेलेले 40 मतदारसंघ आपण आपल्या मित्रपक्षांना देणार आहे का? तर नाही देणार. मग हडपसर जर आपल्याला पाहिजे असेल तर त्याचं आपल्यावरती पेपरवरती आपल्याला ते मांडता आलं पाहिजे की आपल्याला हडपसर का पाहिजे. मग त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या पक्ष बांधणीचा विषय आला पाहिजे, त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्यांचा विषय झाला पाहिजे, त्याच्यामध्ये आपल्या गटप्रमुख आपल्याकडे सगळे कंप्लीट झालेले पाहिजेत. आणि त्याच्यानंतरच तो अहवाल गेल्यानंतर आपली एक वजनदार बाजू त्या ठिकाणी मांडताना पक्षप्रमुखांना हा मतदारसंघ सोडवताना तो त्यांना अडचणीचा नाही झाला पाहिजे. कारण त्यांच्या हातात जर असेल, त्यांनी समोर या तिन्ही पक्षाच्या नेत्यांसमोर दोन्ही मांडला तर तो त्यांनाही मान्य झाला पाहिजे की नाही ही ठीक आहे, हडपसरला ही शिवसेनेची ताकदच आहे आणि हा मतदारसंघ जर नाही सोडला तर आघाडीचा एक आमदार कमी होणार आहे. आज किती काय नाही म्हटलं तुम्ही, तुम्हाला ह्या 8 दिवसातल्या घडामोडी आपण सगळ्यांनी पाहिलेल्या आहेत. विद्यमान आमदारांची परिस्थिती आपल्याला माहिती होती, पण त्या ठिकाणी माजी आमदारांना विधान परिषद देऊन त्यांनी तो बॅकलॉग भरून काढायचं काम पण केलं. ही वस्तुस्थिती पण अण्णा आपण मान्य करायला पाहिजे. आज त्या दोन्ही ताकदी जर एक झाला तर आपल्याला किती संघर्ष करावा लागेल हे आपल्या तिन्ही महाविकास आघाडीच्या लोकांनी सुद्धा आपसात कुठले हेवेदावे केले नाही पाहिजे. कालच्या कोंढव्याचं त्याला एक अपवाद आहे. जर कोंढव्यात कार्यक्रम महाविकास आघाडीचा सुप्रियाताईंचा आणि डॉक्टर अमोल कोल्हेंचा सत्काराचा असेल तर त्या ठिकाणी सगळ्यात जास्त योगदान हे शिवसेनेचं आहे. आणि त्या कोंढव्यामध्ये जर शिवसेनेच्या माजी आमदारांना निमंत्रण देऊन तुम्ही फोटो टाकत नाही, vidhansabha प्रमुखांना माहीत नाही, माजी नगरसेवकांना सांगितलं जात नाही, तर ही कुठंतरी आपण याचा विचार मोरे साहेब आपण केला पाहिजे. महेंद्र बनकरांची जी खंत आहे ती अगदी बरोबर आहे. आपण काय पालख्याच व्हायच्या का? तर नाही. आता विधानसभेला जर विद्यमान आमदाराला रोखायचा असेल तर तो शिवसेनेशिवाय रोखता येणार नाही. त्यामुळे तो मतदारसंघ हा शिवसेनेलाच पाहिजे. प्रशांत जगतापांबद्दल आपण नाराज किंवा ते काय, पण शेवटी त्यांना लिमिटेशन आहे. या मतदारसंघामध्ये तुम्ही कात्रजपासून तर मांजरीपर्यंतची परिस्थिती बघितली तर त्या ठिकाणी बऱ्यापैकी स्थानिक लोकांचं वलय आहे आणि ते स्थानिक लोक हे काही वेळेला आपल्याला मदत करू शकतील, तितकीच मदत प्रशांत जगतापांना करतील का नाही, किंवा उद्या राष्ट्रवादीचा आणखीनही उमेदवार कोण असू शकतो त्यांना करतील का नाही हे आपल्याला माहीत नाही. त्यामुळे हा मतदारसंघ आपल्याला निश्चित मिळाला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही तर पूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे, का पाहिजे, कशासाठी पाहिजे. काही लोकांचे आमचेही संबंध आहेत, त्या लोकांशी आम्ही खाजगीतही बोलतो, जरी ते इतर पक्षात असतील तरी. कुणाची मदत कशी घ्यायची, जे काही डिफरन्स राहिलेत ते कसे घ्यायचे, कसे ॲडजस्ट करायचे ते आम्ही करतो. पण करू नका जो अडचणीचा ठरेल.
आम्हाला खडकवासला बारामतीमध्येच काउंट करू द्या, हडपसर शिरूरमध्येच करू द्या, तर त्या 6-6 मतदारसंघांमध्ये वाटाघाटीला सोपं जाईल. जर आम्ही त्या ठिकाणी चर्चेत जर हडपसरमध्ये आलो तर तो फार 6मध्ये 3-3 2 काय राहील माहीत नाही, म्हणून याचा शिरूरमध्ये समावेश आहे आणि शिरूरच्या वाटाघाटीतच तो मतदारसंघ आपल्याला सुटू शकेल. हे एक त्याच्यामध्ये जाहीर आहे. 2700 2670 मतांनी जो माणूस निवडून आलाय तो कुणाच्या पुण्याने आलाय, किती पाया पडलाय, किती रडलाय, किती आता नगरसेवक प्राचीताई पण बसलेत, संगीताताई पण बसलेत. म्हणजे सगळ्यात शेवटी तर महादेवांना माझ्या मागच लागले होते की काहीतरी करा काहीतरी करा, पण बाबा आता जाऊ द्या टाकला याला. पण मी पण अण्णांना म्हणलं होतं याच्यासारखा नालायक माणूस नाही. पण अण्णा म्हणले वरची परिस्थिती तशीच आहे. म्हणलं तुम्हाला वरचं परवडन पण हे नाही परवडणार. या मेळाव्याच्या निमित्ताने अण्णा एकच सांगतो, उद्या काही होऊ द्या, विद्यमान आमदार हटाव आणि हडपसर बचाव ही म्हणण्याची वेळ आज आपल्यावर आलेली आहे. कारण आता बऱ्याच लोकांना माहिती आहे, मुंढवा केशवनगरवाडी तर सगळेच येतात. आप्पा ते मध्ये आलो होतं, आता कसं वाटतंय, गार गार वाटतंय केशवनगरच्या ट्रॅफिक मधलं, आता माहिती आहे कुणाला हसतोय बराच. परिस्थिती बघा ना, 5 वर्षात एक काम नाही हो, 1 रुपयाचा निधी नाही 5 वर्षामध्ये. गेलं की सतत आपलं डोक्याला हात. मोरे साहेबांना तर माहितीच आहे सगळं, काय बोलणार आता, कर्जच मागायला आल्यासारखे करतात गेलं की, त्यांना वाटतं कर्जदारच आलाय दारात, पैसे मागतो का काय. काम घेऊन जाणाऱ्या माणसाला सतत चिंतेत बसणारा माणूस कायम डोक्यावर टेन्शन. आता त्यांना आपल्याला घरी बसवण्याची वेळ आलेली आहे, पण सगळ्यांनी त्याच्यासाठी ताकद लावली पाहिजे. 1 रुपयाचं काम नाही. ट्रॅफिकची समस्या एवढी भयंकर आहे, पार्किंगची समस्या एवढी भयंकर आहे. स्वतःच्या 15 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये काम करणाऱ्या माळवाडीमध्ये आज अण्णा एवढी वाईट परिस्थिती आहे. आमचा ओंकार कदम आला होता काल जनता दरबारात महिलांना घेऊन पाण्यासाठी. एकमेव मला आमदार आज असा भेटला की ज्याचं विधानसभेतलं भाषण जर आपण ऐकलं तर खुशाल सांगतो उठून की आम्हाला हडपसरला हडपसर निधीग्रस्त म्हणून जाहीर करा म्हणतो. म्हणजे दुष्काळग्रस्त जसं असतं, पूर परिस्थिती आल्यानंतर ज्यावेळेला आपण म्हणतो की बाबा त्याच्यामध्ये अतिवृष्टी झाली म्हणून आपल्याला आपण निधी जाहीर करतो, हा म्हणतो मला फंडच मिळत नाही म्हणून मला निधीग्रस्त म्हणून हडपसरला जाहीर करा. म्हणजे अशा ठिकाणी आमदार कसा पाहिजे तर लात मारून त्या अर्थमंत्र्याकडनं काम करून घेणारा आणि स्वतःच्या हडपसरचा विकास करणारा माणूस पाहिजे.
विरोधी पक्षाचं सरकार होतं 2009 साली, पण सगळ्यात जास्त कामं त्यावेळेला ह्या हडपसर vidhansabha मतदारसंघामध्ये झाली. अनेक वर्ष मांजरी महादेवनगरचा रस्त्याचा प्रश्न होता, तो सन्माननीय महादेव अण्णांच्या कारकिर्दीत सुटला. आज कोणताही नगरसेवक बघा, ह्या सगळ्या नगरसेवकांनी आपापल्या भागामध्ये आज संगीताताईंचं काम विरोधी असताना सुद्धा काम आहे. प्राचीताईंचं बघा तुम्ही, पहिल्या टर्मच्या नगरसेविका आहेत. महानगरपालिकेत ह्या लोकांची छाप आहे. म्हणजे Shivsena ह्या चार अक्षरात काम करणारा माणूस कधीही आळशी तुम्हाला बघायला मिळणार नाही. आज यांचा एवढा मोठा मोरे साहेबांचा आदर्श आहे. किरीट सोमय्यासारख्या Z+ सुरक्षा असणाऱ्या माणसाला महानगरपालिकेतून पळवण्याचं काम संजय मोरेंनी केलं. उदय सामंतांची गाडी ज्या ठिकाणी फोडली गेली त्या ठिकाणी आदित्य साहेबांची सभा चालू होती. सभा झाली, आदित्य साहेब निघून गेले, आम्ही सगळे थांबलेलो होतो. काही संबंध नसताना आमचे संभाजीराव थोरवे साहेब असतील किंवा संजयराव मोरेंवर ती गाडी फोडली एका कार्यकर्त्याने, पण गुन्हा यांच्यावरती दाखल झाला. पण घाबरणारी मंडळी नाही. अनेक गुन्हे आहेत. आज सुद्धा सगळ्यांनी असेल त्याच्यामध्ये राजेंद्र बाबर होते, तानाजीराव लोणकर होते, सगळे होते त्याच्यामध्ये. फक्त पळून गेणारा सगळ्यात मागे होता, शेवटी गेला आता तो सगळ्यात मागे होता, येत नव्हता कॅमेऱ्यासमोर आला. म्हणजे एवढं शिवसेनेचं या मतदारसंघामध्ये आंदोलनांच्या माध्यमातून आहे. पण मोरे साहेब एकच तुम्हाला विनंती आहे, कारण आता बरेच लोक बरेच वेळ बसलेत, बऱ्याच वक्त्यांनी पण भाषण केले, तुम्हालाही अजून बोलायचं आहे. तुम्ही या मतदारसंघाचा बारीक विचार करून हा मतदारसंघ आपल्याला सोडला पाहिजे. एकतर आपली या जिल्ह्यामध्ये 21 आमदार संख्या असणारा हा जिल्हा आहे. खासदार इथं आज कोल्हे साहेब आहे. दुर्दैवाने आपलं मावळचं सीट पडलंय. जर Pune जिल्ह्यामध्ये Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जिवंत ठेवायचा असेल तर आपल्याला किमान या शहरामध्ये तरी 2 आमदार हे निवडून आले पाहिजेत, तर Shivsena या ठिकाणी जिवंत राहील. ज्यांना पक्षांनी 4-4 टर्म विधान परिषद दिली हो, उपसभापती केलं, त्यांच्यामुळे यांच्यासारखे 4-4 लोक आज एक एक टर्म मोकाटे साहेबांसारखे, बाबर साहेबांसारखे एक एक टर्म काढून गेले असते विधान परिषदेची. पण जागा अडून एवढे दिवस ठेवली की काय, आता तरी मोकळी झाली, आता विचार होऊ द्या. नाही कुणाचा झाला तर मोरे साहेब तुमचा विचार करा, तुमच्यासाठी आम्ही सगळे शिफारस करू. कारण एवढ्या केसेस अंगावर घेणारे आणि एवढं पक्षासाठी योगदान देणारे या तुमच्यासारख्या लोकांचा पण विचार त्या ठिकाणी झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही सगळे मिळून उद्धव साहेबांना साकडं घालू की तुमच्यासाठी काहीतरी एक चांगला विचार करावा. सगळ्या शिवसैनिकांच्या, नगरसेवकांच्या सदिच्छा शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहे, एवढंच बोलून या ठिकाणी थांबतो.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.